वर्ध्याच्या देवळी येथे महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महिला महाराष्ट्र केसरी किताब लढतीला सुरुवात झाली आहे. स्पर्धेत राज्यातील विविध जिल्ह्यातून 350च्या वर महिला कुस्तीपटूंचा सहभाग असून ही महिलांची दंगल देवळी आकर्षक ठरते आहे. देवळीच्या खासदार रामदास तडस इंडोर क्रीडा स्टेडियममध्ये 2 दिवस स्पर्धाचं आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे पंच असून महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष तथा माजी खासदार रामदास तडस यांनी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं आहे. उद्घाटन कार्यक्रमाला आमदार राजेश बकाणे, माजी खासदार रामदास तडस, माजी आमदार दादाराव केचे, माजी खासदार सुरेश वाघमारे, भाजप जिल्हाध्यक्ष सुनील गफाट आदी उपस्थित होते. पुणे, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती, औरंगाबाद अशा विविध जिल्ह्यातील महिला कुस्तीपटू या सहभागी झाले.
महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाच्या वतीनं या कुस्त्याचं आयोजन या देवळी या गावात केलं आहे आणि भव्य दिव्य स्टेडियम नगरपालिकेने या ठिकाणी बांधलं आहे. यामध्ये महाराष्ट्र महिला केसरी आणि महाराष्ट्र राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा अशा दोन भागात विभागले गेले आहे. यामध्ये 350 महिलांनी भाग घेतला आहे. प्रत्येक जिल्ह्यातून एक एक टीम आली आहे. या ठिकाणी महानगरपालिकेतून दोन टीम आल्या आणि यामधले जे काही सिलेक्शन होणार आहे ते नॅशनलमध्ये खेळासाठी जाणार आहे. म्हणून या भव्यदिव्य कुस्त्यामध्ये अव्वल दर्जाच्या महिला पैलवान या ठिकाणी आल्या आहेत, यांच्या माध्यमातून या प्रेक्षकाचं पारणं फिटणार आहे. आज या ठिकाणी 7:30 वाजता याचं उद्घाटन या महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री अशोकजी उईके हे उद्घाटन करणार आहे आणि उद्याला याचा समारोप होणार आहे. महाराष्ट्र केसरीसाठी चांदीची गदा आणि रोख बक्षीस संघटनेमार्फत देणार आहे आम्ही. आणि उद्याला महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजी भोयर आणि सर्व लोकसभा मतदारसंघातील आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यांच्या समक्ष या ठिकाणी समारोप होणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं या महिला कुस्तीगीर असो का पुरुष कुस्तीगीर असो, याला एक ऊर्जा देण्याचं, राजाश्रय देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आमचं लक्ष आहे, मी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष म्हणून माझं लक्ष आहे, आमच्या सर्व सेक्रेटरी असो, आमचे कोषाध्यक्ष असो, कार्याध्यक्ष असो, यांचं एक लक्ष आहे की येणाऱ्या काळात ऑलिम्पिक दर्जाचा खेळाडू या महाराष्ट्रातून तयार झाला पाहिजे. कारण आपण 1952 नंतर महाराष्ट्राचा ऑलिम्पिक दर्जाचा खेळाडू या ठिकाणी तयार झाला नाही, ऑलिम्पिकमध्ये पदक मारलं नाही. आणि येणाऱ्या काळात आम्ही महाराष्ट्रातून महिला आणि पुरुष दोन्ही ठिकाणी महाराष्ट्र दर्जा ऑलिम्पिक दर्जाचा खेळाडू या ठिकाणी तयार करणार आहोत.